सनईचे मंगल सूर, वऱ्हाडींची लगबग आणि प्रचंड उत्साहाने भारलेल्या वातावरणात शुक्रवारी गोरज मुहूर्तावर 27 जोडप्यांच्या रेशीम गाठी बांधल्या गेल्या. निमित्त होते स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेल्या मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानमार्फत स्वर्गवासी खासदार लिंगराज वल्लाळ क्रीडांगणावर हा नयनरम्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या वऱ्हाडींना गंध लावून आपुलकीने स्वागत करण्यात येत होते. मैदानात सर्व वधूवरांना देण्यासाठीचे रुखवत सजवून ठेवण्यात आले होते. आमदार देवेंद्र कोठे यांनी धर्मपत्नी मोनिका कोठे यांच्यासह कन्यादान केले. विवाहापूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे वधूवरांना कपाट, मणिमंगळसूत्र, संसारोपयोगी तब्बल 27 वस्तू, साडी, शालू, जोडवी, सफारी, जोधपुरी चप्पल, बूट आदी आवश्यक वस्तू भेट देण्यात आल्या. तसेच वधूवरांकडील तब्बल 10,000 जणांच्या भोजनाचीही सोय करण्यात आली होती. वऱ्हाडी मंडळींना विवाह सोहळा पाहता यावा यासाठी मैदानात 5 ठिकाणी LED screen लावण्यात आले होते. या विवाह सोहळ्यातल्या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी पोलीस उपायुक्त विजय कवाडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली होती.